नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
आर एम हायस्कूल मिरज विद्यालयात एस एस सी विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ संपन्न. दी हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित आर एम हायस्कूल मिरज या विद्यालयात आज मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एस एस सी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस प्रविष्ट विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे माजी अध्यक्ष श्री अविनाश जाधव सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री व्ही एम साळुंखे माजी मुख्याध्यापक हे होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री अविनाश जाधव, कुमारी शिवानी जाधव मॅडम, श्री विलास साळुंखे सर यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने करण्यात आली. यावेळी दहावीची कुमारी लक्ष्मी नाईक हिने या शाळेत पाचवी ते दहावी पर्यंत कसे शिकलो या विषयावर अतिशय सुंदर असे विचार मांडले. शाळेचे मुख्याध्यापक श्री वनमोरे सर व थोरात मॅडम यांनी शुभेच्छा व मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. साळुंखे सर शुभेच्छा समारंभाच्या कार्यक्रमानिमित्त बोलताना ते म्हणाले, इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास, सकारात्मक विचार व स्वतःचा त्याग न करणे हे हत्यार आपणास देत आहे. त्यांचा वापर आपण इयत्ता दहावीच्या परीक्षेच्या काळात वापरायचा आहे. तसेच निर्भीडपणे परीक्षेला सामोरे जावे असे देखील सांगितले.
विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वनमोरे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
अध्यक्षीय भाषणामध्ये अविनाश जाधव सर बोलत होते. वर्षभर आपण ज्या आत्मविश्वासाने अभ्यास केलेला आहे त्यामुळे आपण शंभर टक्के होणारच यात शंका नाही असा आत्मविश्वास मला वाटतो, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. तसेच श्री वनमोरे सर, सौ पाटील मॅडम मुख्याध्यापक यांनी देखील विद्यार्थ्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री वनमोरे सर यांनी केले. यावेळी विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, चतुर्थ कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिंदे सर यांनी केले, तर सोपान भोसले सर यांनी आभार मानले. सांगली विभागीय उपसंपादक.